संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी येसूबाई कशा लढल्या? मराठा साम्राज्याच्या अत्यंत अस्थिर काळामध्ये महाराणी येसूबाई मोठ्या संयमाने आणि धैर्याने या कठीण परिस्थितीला कशा सामोऱ्या गेल्या हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Chatrapati Sambhaji Maharaj आणि महाराणी येसूबाई यांचा विवाह 1666 सालच्या दरम्यान झाला. त्या काळात राजघराण्यात लहान वयातच विवाह होत असे. त्यामुळे संभाजी महाराज आणि महाराणी येसूबाई यांचाही बालविवाहच होता. त्यांचा विवाह झाला त्यावेळी महाराणी येसूबाई 7 ते 8 वर्षांच्या आणि शंभुराजे 8 ते 9 वर्षांचे असावेत. दुर्दैवाने त्यांचा हा संसार फार कमी काळाचा होता. परंतु संभाजी महाराजांचा येसूबाईंच्या कर्तृत्वावर फार विश्वास होता. राज्यातील कोणताही हुकूम त्यांच्या नजरेखालून गेल्याशिवाय सुटत नसे. संभाजी महाराजांच्या काळात अनेक पत्रांवर महाराणी येसूबाईंच्या नावानं श्री सखी राज्ञी जयती असा शिक्का आढळतो. पुढे छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरावर औरंगजेबाने कैद केलं आणि प्रचंड हाल करून तुळापूरच्या मुक्कामी त्यांची हत्या करण्यात आली. इथपर्यंतचा इतिहास आपण सगळे जाणतोच आणि chaava चित्रपटाच्या माध्यमातून आपण कित्येक जणांनी तो पाहिलेला सुद्धा आहे. ज्यावेळी शंभूराजांची हत्या झाली त्यावेळी महाराजांचा संपूर्ण परिवार रायगडावर होता. म्हणजे त्यांची पत्नी येसूबाई, त्यांचा पुत्र युवराज शाहू, त्यांचे भाऊ rajaram Maharaj आणि त्यांची पत्नी ताराबाई, हा सगळा राजपरिवार रायगडावर होता. आणि औरंगजेबाचा पुत्र असलेला शहेजादा आझम, गाझीउद्दीन फिरोज जंग आणि जुल्फिकार खान असे 3 मुघलांचे बडे बडे सरदार 40,000ची फौज घेऊन रायगडाला वेढा घालून बसले होते. त्यामुळे त्यावेळी रायगडाची सगळी जबाबदारी ही महाराणी येसूबाई यांच्यावर होती. त्यांना कमजोर पडून चालणारच नव्हतं. त्यावेळी महाराणी येसूबाईंनी रायगडावर एक सभा मांडली. त्यामध्ये रामचंद्रपंत अमात्य, संताजी घोरपडे, धनाजी जाधव, रुपाजी भोसले, शंकराजी नारायण, संताजी भोसले असे अनेक निष्ठावंत सरदार होते. सर्वांना वाटत होते महाराणी येसूबाई आपल्या मुलाला म्हणजेच युवराज शाहू यांना गादीवर बसवतील आणि त्यांना छत्रपती करतील. पण महाराणी येसूबाईंनी आपल्या 7 वर्षाच्या मुलाला गादीवर न बसवता 18 वर्षाच्या एका जबाबदार व्यक्तीला छत्रपती बनवलं, ते म्हणजे rajaram Maharaj. कारण त्यांना सैन्य व राजकारणाचा अनुभवही होता. rajaram Maharaj हे शंभूराजांचे भाऊ होते. मार्च 1689मध्ये येसूबाईंनी rajaram महाराजांचे मंचकारोहण केले.
त्यांनी आपलं पुत्रप्रेम बाजूला ठेवून स्वराज्याला महत्त्व दिलं. महाराणी येसूबाई आपल्या सरदारांना म्हणाल्या, युवराज शाहूंचे वय लहान आहे, आम्ही त्यांना घेऊन इथेच रायगडावर थांबतो. तुम्ही राजाराम महाराजांना घेऊन येथून बाहेर पडा आणि फौजा गोळा करा. सगळेच जण एकाच ठिकाणी थांबलो तर सगळेच पकडले जाऊ आणि ते कदापिही योग्य नाही. तुम्ही आता राजाराम महाराजांना घेऊन तमिळनाडूमधील जिंजीला जावा, राज्य मिळवा, मग आम्हाला इथे येऊन सोडवा. तोपर्यंत 6 महिने ते वर्षभर आम्ही रायगड आरामात लढवू आणि जरी आम्ही कैदेत पडलो तर पर्वा नाही, आपलं स्वराज्य तरी जिवंत राहील. तर थोडक्यात त्या म्हणाल्या, लाख मेले तरी चालतील पण लाखोंचा पोशिंदा जगला पाहिजे. म्हणून मग महाराणी येसूबाईंच्या आज्ञेवरून rajaram Maharaj त्यांच्या पत्नी आणि इतर काही निवडक मावळ्यांसोबत दक्षिणेत तमिळनाडूमधील जिंजीला निघाले. तिथं जाऊन स्वराज्य त्यांनी जिवंत ठेवलं जवळजवळ पुढच्या 8 वर्षांसाठी. इकडे राजाराम महाराजांना पाठवून येसूबाई रायगड लढवायला सज्ज झाल्या. मार्च 1689 पासून हा रायगडचा वेढा चालूच होता. महाराणी येसूबाईंच्या सोबत यावेळी रायगडावर चांगोजी काटकर, संताजी घोरपडे, धनाजी जाधव, ज्योत्याजी केसरकर यांच्यासारखे काही निष्ठावंत मावळे होते. रायगडाला वेढा घातलेल्या जुल्फिकार खानाच्या सैन्याचे लचके मराठ्यांच्या छोट्या छोट्या तुकड्या येऊन तोडत होत्या. त्यामुळे जुल्फिकार खानाला देखील रायगड जिंकणं अवघड जात होतं. रायगडाचा वेढा हा दिवसेंदिवस वाढतच होता. त्यामुळे औरंगजेब देखील जुल्फिकार खानावर जाम संतापला होता. एवढ्या भल्या मोठ्या सैन्यासमोर एक स्त्री ढाल बनून उभी होती. आपल्या जिद्दीने आपल्या स्वराज्यासाठी एक किल्ला सुमारे 8 ते 9 महिने एकटी लढवत होती. हे पाहून तर औरंगजेब सुद्धा गोंधळला होता. पण त्या काळात एक चुकीची बातमी रायगडावर येऊन पोहोचली आणि घात झाला. रायगडावर असे समजले, rajaram Maharaj दक्षिणेकडे जात असताना एका मुघल सरदारानं त्यांना कैद केले. हे ऐकून महाराणी येसूबाई चिंतेत पडल्या. परत स्वराज्य जिवंत कसा ठेवायचा याचा विचार करू लागल्या. कारण राजाराम महाराजांचं देखील तेच होईल जे शंभूराजांचं झालं असे त्यांना वाटू लागले. आणि म्हणूनच येसूबाईंनी त्या जुल्फिकार खानासोबत बोलणी करून काही अटी घातल्या. आणि त्याचवेळी सूर्याजी पिसाळ यासारख्या फितुरांनी रायगडाचे रस्ते मुघलांना दाखवायला सुरुवात केली होती. त्याच्याकडून औरंगजेबाने रायगडाचा संपूर्ण नकाशा करून घेतला होता. त्यामुळे त्या परिस्थितीत महाराणी येसूबाईंचा निर्णय हा योग्यच होता.
त्यामुळे काही अटींवर महाराणी येसूबाई रायगड मुघलांना द्यायला तयार झाल्या. पण त्या बदल्यात आपल्या माणसांची सुरक्षितता आणि आपल्या स्त्रियांच्या आब्रूला धक्का लागणार नाही असं वचन येसूबाईंनी जुल्फिकार खानाकडून कुराणावर हात ठेवून घेतलं. आणि असा शब्द येसूबाईंना औरंगजेबाच्या मुलीनं म्हणजे जिनत उन्निसानं देखील दिला. अखेर 3 नोव्हेंबर 1689 साली जवळजवळ 8 ते 9 महिन्यांनी मराठ्यांची राजधानी रायगड मुघलांच्या स्वाधीन झाली आणि महाराणी येसूबाई आणि युवराज शाहू मुघलांच्या कैदेत पडले. 18 वर्ष महाराणी येसूबाई आणि युवराज शाहू मुघलांच्या कैदेत होते. पुढे 20 फेब्रुवारी 1707 रोजी औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याच्या मुलाने म्हणजेच आझमशहाने युवराज शाहूंची कैदेतून सुटका केली, पण महाराणी येसूबाई यांना कैदेतच ठेवले. त्याने युवराज शाहूंना महाराष्ट्रात जाऊन राज्य मिळवायला सांगितले. त्याप्रमाणे शाहू महाराजांनी महाराष्ट्रात येऊन राज्य मिळवलं देखील. 1708 साली शाहू महाराजांचा साताऱ्यात राज्याभिषेक झाला आणि सातारा ही मराठ्यांची नवीन राजधानी बनली. बरोबर 10 वर्षांनी डिसेंबर 1718 साली मराठ्यांचं सैन्य दिल्लीवर चालून गेलं आणि या सैन्यांमध्ये होते संताजी भोसले, बाजीराव पेशवे, खंडेराव दाभाडे, बाळाजी विश्वनाथ आणि असे अनेक पराक्रमी सरदार. त्यांनी दिल्लीत जाऊन दिल्लीचा बादशाह बदलला. त्या दिल्लीच्या बादशाहकडून खंडणी घेतली आणि महाराणी येसूबाईंना त्या मुघलांच्या कैदेतून सोडवले. अखेर 4 जुलै 1719 रोजी महाराणी येसूबाई तब्बल 29 वर्षांनी मुघलांच्या कैदेतून सुटून स्वराज्यात परत आल्या. तोपर्यंत मराठ्यांच्या स्वराज्याचं साम्राज्यात रूपांतर झालं होतं. आयुष्यात इतक्या वेदना, दुःख सहन केलेल्या महाराणी येसूबाईंना आपल्या मुलाचा पराक्रम बघून खरंच खूप अभिमान वाटला असेल. त्यांच्या त्यागाचं चीज झालं असं त्यांना वाटलं असेल. येसूबाईंनी आयुष्यभर खूप त्रास सहन केला, त्याग केला, पण जेव्हा 1728 साली त्यांचा मृत्यू झाला त्यावेळी महाराणी येसूबाईंनी अत्यंत समाधानानं श्वास सोडला असावा. आणि या सगळ्यातून आपल्याला कळून चुकते की महाराणी येसूबाई या पराक्रमी, ध्येयवेड्या आणि आपल्या कुटुंबासह संपूर्ण स्वराज्यासाठी समर्पित असलेल्या वीरांगना होत्या. या स्वराज्य रक्षणासाठी त्यांचं किती मोठं योगदान आहे. या महाराष्ट्रावर त्यांचे खूप मोठे उपकार आहेत. महाराणी येसूबाईंची ही कथा तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.